जय शिवराय. महायुतीच्या प्रचंड विजयाच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सरकार तर बनलं, पण विधानसभेमध्ये विरोधी पक्ष नेताच नाही. कोणत्याही एका पक्षाला दहा टक्क्यांच्या पेक्षा जागा जिंकता न आल्याच्यामुळे विरोधी पक्ष नेतेपद सध्या रिक्त आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सभापती, मंत्रिमंडळाची निवड तर झाली, पण अजूनही सत्ताधारी विरोधकांची मजाच बघतायत. लोकशाहीमध्ये कमकुवत का होईना, पण विरोधी पक्षांचा मान हा ठेवायचाच असतो. आता ही गोष्ट देवाभाऊंना माहिती नाही असे नाही, तरी सुद्धा हे पद सत्ताधारी पक्षांच्या मर्जीनेच होणार असल्याच्यामुळे जेवढं दाबता येईल तेवढं झुकवण्याचा प्रयत्न सध्या तरी सुरू आहे असं दिसतंय. वास्तविक shiv sena उबाठा पक्षांचे सगळ्यात जास्त आमदार आहेत आणि त्यांचाच दावा हा प्रबळ दिसतोय. मात्र विधानसभा अधिवेशनाच्या तोंडावरती यावरून आंदोलन जरी झालेलं असलं तरी हा प्रश्न का तंगवत ठेवला जातोय? यातून विरोधी आमदारांचं मनोधैर्य खच्चीकरण केलं जात आहे का? की सत्ताधाऱ्यांना काही महत्वाचे ठराव संमत करून घ्यायचे आहेत? हे ठराव संमत करून घेण्यामध्ये विरोधी पक्षनेता आडकाठी करेल अशी त्यांना भीती वाटते का? लोकशाही राज्यामध्ये विरोधी पक्ष नेतेपद एवढं महत्वाचं असतं का? या विरोधी पक्ष नेतेपदासाठी दहा टक्के आमदार निवडून येण्याचा कायदाच अस्तित्वामध्ये नाही हे आपल्याला माहिती आहे का? मग हा नियम आला कुठून? या सगळ्या प्रश्नांवरती आपण आजच्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी लॉयर राजेश सावंत आणि Info-Motivच्या अजून एका भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या देशात लोकशाही आहे आणि त्यामध्ये विरोधी पक्षनेत्याला अनन्यसाधारण महत्व आहे. पर्यायी सरकार तयार ठेवण्याची जबाबदारी विरोधी पक्षाकडे असते. अनेक महत्वाची विधेयक, नियुक्त्या यांच्यामध्ये विरोधी पक्षनेत्याचा सहभाग असतो. पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, मुख्यमंत्री, विधानसभा, विधान परिषद सभापती, उपसभापती यांच्याप्रमाणेच विरोधी पक्ष नेता हे कायदेशीर पद आहे. त्याला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असतो. लोकशाही बळकट ठेवण्यासाठी घटनाकारांना अधिकारांचं विकेंद्रीकरण अपेक्षित होतं. एक उदाहरण बघूया की भारताच्या मुख्य निवडणूक आयुक्ताची निवड ही पंतप्रधान, सरन्यायाधीश आणि विरोधी पक्षनेता अशी तिघांची समिती करत असते. आता केंद्रातील मोदी सरकारने हल्लीच यात बदल करून सरन्यायाधीशांच्या ऐवजी केंद्रीय मंत्री असं केलं आणि हे सगळे अधिकार स्वतःकडे राहतील हे बघितलं. आता हा भाग सोडूया आपण. maharashtra विधानसभा निवडणुकीच्या नंतर कोणत्याही एका पक्षाला सभागृहातील एकूण संख्येच्या दहा टक्के जागा जिंकता आलेल्या नाहीत. परिणामी हे पद रिक्त आहे. मध्यंतरी uddhav thackeray आपल्या सगळ्या आमदारांच्या सह मुख्यमंत्री devendra fadnavis आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनाही भेटले होते. पण अजूनही सत्ताधाऱ्यांनी या बाबतीमध्ये आस्ते कर्दम धोरण ठेवलेलं आहे. पण हा दहा टक्क्यांचा कायदा जर संविधानामध्ये अस्तित्वातच नाही, मग हा निकष नेमका आला कुठून हेही समजून घेऊया.
स्वतंत्र भारतातील पहिली निवडणूक एकोणीसशे बावन्न साली झाली आणि सतरा एप्रिल रोजी निवडून आलेली पहिली लोकसभा स्थापन झाली होती. गणेश वासुदेव माळवणकर हे लोकसभेचे अध्यक्ष अर्थात स्पीकर होते. त्यावेळी विरोधी पक्ष एकदम कमकुवत आणि विखुरलेला होता. पण देशामध्ये लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर विरोधी पक्षांचं अनन्यसाधारण महत्व आहे हे जाणून त्यांनी किमान दहा टक्के निवडून आलेल्या पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद द्यावं असा निकष तयार केला. तेव्हापासून देशातील लोकसभा, विधानसभा आणि अगदी स्थानिक स्वराज्य संस्थेतही हेच माळवणकर सूत्र वापरलं जातं. आणि गंमत म्हणजे त्यावेळी सुद्धा दहा टक्के जागा कोणत्याही विरोधी पक्षाला जिंकता आलेल्या नव्हत्या. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच झालेल्या अधिवेशनाच्या प्रसंगी बाहेरच्या जिन्यावरती बसून विरोधी पक्ष नेतेपदाची मागणी करण्याचं आंदोलनही करण्यात आलं. विरोधी पक्ष नेता हे शासन मान्यता पद असून सरकारच्या विविध समित्या, येऊ घातलेली विधेयक आणि महत्वाच्या जबाबदाऱ्या येतात. या पदाला कॅबिनेट मिनिस्टरचा दर्जा आणि भत्ते सुद्धा असतात. उपमुख्यमंत्री हे संविधानिक पद नाही. तुम्ही जर सरकारी जाहिराती बघितल्या तर त्यामध्ये मुख्यमंत्री आणि पंतप्रधान याचे फोटो तुम्हाला वरच्या बाजूला दिसतील आणि तडजोड म्हणून खाली उपमुख्यमंत्र्यांचे फोटो आहेत. पण विरोधी पक्ष नेत्याचं तसं नाही. हे एक कायदेशीर पद असल्यामुळेच उबाठा शिवसेना या पदाबाबत आग्रही आहे. त्यांचे आमदार Bhaskar Jadhav सातत्याने या पदाची मागणी करत आहेत. लोकशाहीचं भान राखून devendra fadnavis यांनी स्वतः पुढाकार घेऊन या बाबतीमध्ये निर्णय घ्यायला हवा. पण हंगामी विधानसभा अध्यक्षपद असताना Bhaskar Jadhav यांनी भाजपा आमदारांचं निलंबन केलं होतं आणि त्याचेच उलटे काढण्यासाठी या पदाबाबत निर्णय घेतला जात नसावा. त्यातच मुख्यमंत्र्यांनी एकदा सांगितलं की हा विषय उपमुख्यमंत्री eknath shinde साहेबांच्या अखत्यारीतला आहे, त्यामुळे त्यांना भेटूनच हा प्रश्न सोडवावा. आता uddhav thackeray काही केल्या eknath shinde यांच्याकडे जातील असं वाटत नाही. त्यामुळे सध्या तरी महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेतेपद अजून तरी रिक्तच आहे. पण तुम्हाला काय वाटतं की लोकशाहीचं भान राखून विधानसभा अध्यक्षांनी या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय घ्यावा का? सक्षम विरोधी पक्ष नेता असणं हे पारदर्शी कारभारासाठी अत्यावश्यक आहे का? devendra fadnavis या बाबतीमध्ये कधी निर्णय घेतील? आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आजचा भाग हा आपण इथेच थांबवतोय. हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टींच्यासाठी कायम Info-Motiv चॅनलच्या संपर्कामध्ये राहा. तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा, हसत राहा. धन्यवाद.